Is there? Let's unmute yourself, Pallavi ma'am, and we want to understand की किती रुपये 1500 अनम्यूट करू शकता तुम्ही. It is really inspiration for me also.
Good morning.
How much per day?
1500 आणि कधी कधी त्याच्यापेक्षा जास्त पण करते. पण सर, मला एक आणखी एक गोष्ट सांगायला आवडेल. मी याच्या आधी कधीच असे सेव्ह केले नव्हते. काय असेल ते ठीक आहे, जाऊ दे, म्हणजे त्याला खर्च वगैरे करण्याला काहीच असं हे नव्हतं, बंधन नव्हतं. त्यामुळं सेव्ह असे फारसे व्हायचे नाहीत. सगळा खर्चच चालायचा, कारण कशाचंच नियोजन मी करत नव्हते. तर आता मी इवन घर खर्चाला सुद्धा, म्हणजे रोजचे ₹500 याच्यातले घर खर्चाला, ₹500 माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि ₹500 ट्रॅव्हलिंगसाठी, असं वेगवेगळे करते. आणि ज्या वेळेला माझा इन्कम म्हणजे दिवसाचा आणखी जास्त होतो, तर त्यावेळेला पण मग मी त्यात 100 100 100 किंवा 200 पुन्हा त्यात वाढवते. पण कमीत कमी रोजचे माझे 1500 मी सेव्ह करते. आणि त्याच्यामुळेच असं एक कॉन्फिडन्स पण आला की ट्रॅव्हलिंगसाठी पण सेव्ह करते. तर आम्ही मागच्याच महिन्यात मग आम्ही काश्मीरसाठी पण फिरून आलो. की याच्या आधी आम्ही कधीच असं विचार केला नव्हता की त्याच्यासाठी आपल्याला सेव्ह पण केलं पाहिजे. तर हा एक इथे आल्यानंतर कॉन्फिडन्स मिळाला. आणि घर खर्चाचं म्हणत असाल तर सर, असं व्हायचं ना, आहेत ना आपल्याकडे, चला डीमार्टला गेलो तर तिथे पेमेंट केलं, संपला विषय. पण आता म्हणजे जेवढं हे करते ना, सेव्ह करते, तर त्यात लिमिटमध्येच सगळं ग्रॉसरी वगैरे येतं. जे काही जेवढं गरजेचं आहे घरात तेवढीच ग्रॉसरी पण येते. कारण ते ठरवलंय की मी त्याच्या पेक्षा जास्त खर्च म्हणजे अनवॉन्टेड, आपण घरात पण भरपूर असे अनवॉन्टेड घर आणतो की सॉसेस आणतो, हे आणतो. तर तिथे एक खूप छान माझं बचत व्हायला लागली आहे.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आपण नीड आणि वॉन्टचा डिफरन्स न अंडरस्टँड करता गोष्टी घेत होतो याच्या आधी, right?
Yes sir, thank you so much.
आज आपण नीड आणि वॉन्टचा विचार करून सगळ्या गोष्टी प्रॉपर करतोय, राईट? आणि I really appreciate to both of you, Ajit sir आणि तुम्ही खूप म्हणजे जबरदस्त डेडिकेटली या सगळ्या गोष्टी करताय.
हो सर.
तुम्ही करून राहिलात आणि छान पद्धतीचे त्याचा रिझल्ट मिळून राहिलात.
हो.
1500 पर डे सेव्ह करणं, it is not a joke. Is there anyone जो 1500 पेक्षा जास्त करतोय? You are the one out of 438 people. It is not a joke, right? It is very big achievement, I think. आणि सुरुवात किती रुपयापासून केली होती? बाकीच्यांना असं वाटेल माइट बी की ₹1500 तुम्ही एकदम सेव्ह करायला सुरुवात केली, राईट? त्यांच्याकडे पैसे आहे. आता इथे पण हा पण विचार येऊ शकतो, त्या काय बाबा डॉक्टर आहे, त्यांच्याकडे पैसे आहे, त्यांचं रोजचं इन्कम असतं. सुरुवात कधीपासून केली होती आणि आधी किती रुपये तुम्ही सेव्ह करत होता? I want to just inspire others so that they can also do that.
सर नाही, मी आधी अगदी फक्त ₹200च सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर हळूहळू इन्क्रीज करत ह्या म्हणजे मागच्या महिन्यापासून 500 सुरुवात केली. म्हणजे प्रत्येक डब्यामध्ये 500, 500, 500 अशी सुरुवात केली.
वाव, हळूहळू करत गेलात आणि आज इथपर्यंत पोहोचणं पॉसिबल झालंय, right?
Yes sir, thank you so much sir.
Thank you, thank you so much.
ह्या communication.